जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे माननीय आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या दुधोंडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व बकासूरचा पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व दहीगावकरांचा पाखऱ्या सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिले. मित्रांनो, या सेमी क्रमांक 3मध्ये बकासूर विरुद्ध रैना या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने रैना व कोरेगावचा जलवा या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 3मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरची व दहीगावकरांच्या पाखऱ्याचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 3मध्ये दहीगावकरांच्या पाखऱ्याच्या सुट्टीला थोडी गडबड झाली आणि त्यामुळेच दहीगावकरांच्या पाखऱ्याची सुट्टी थोडी लेट झाली आणि त्यामुळेच बकासूर व दहीगावकरांच्या पाखऱ्याचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, बकासूर व दहीगावकरांच्या पाखऱ्याने देखील खूप सुंदररित्या लढत दिली होती, मात्र सुट्टीला गाडी लेट सुटली होती आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 3मध्ये बकासूरचा व दहीगावकरांच्या पाखऱ्याचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडतच असतात. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटू असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.